फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयात तंबाखूमुक्त युवा अभियान व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर RB Wagulde होते, तर प्रमुख व्याख्याते म्हणून देना भोळे महाविद्यालय भुसावळचे प्राध्यापक डॉक्टर दया गंधराणे उपस्थित होते. NSS कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सतीश दत्तात्रय पाटील, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विकास वाघुर्दे व महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सविता कलबले आणि NSSचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर दया गंधराणे यांनी आपल्या संबोधनातून समाजात तंबाखू सेवनामुळे कॅन्सरने धुमाकूळ घातलेला आहे. युवा वर्गापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तंबाखू सेवन करतात, त्यामुळे आपण त्यापासून मुक्त झालो पाहिजे असे आवाहन केले. अध्यक्षीय संबोधनातून प्राचार्य डॉक्टर वाघुर्दे यांनी NSSच्या स्वयंसेवकांनी संकल्प करून तंबाखू मुक्त अभियान राबवावे, आपल्या संपर्कात जे जे व्यक्ती येतील त्यांना तंबाखू सेवनापासून दूर करावे असे आवाहन केले. सूत्रसंचालन अश्विनी पवार व आभार प्रदर्शन श्वेता भालेराव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कीर्ती महाजन, श्वेता भालेराव, अश्विनी पवार, प्रेरणा भालेराव, दीक्षा वानखेडे व NSSच्या स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.